हां, हां.
काका, आपण म्हणालात की अडथळे येत नाही त्या ब्रह्मसिद्ध साधनेमध्ये, पण आपण तर बघतो की अष्टसिद्धी प्राप्त होतात आणि त्या अडथळा बनतात ना साधकाला.
हो. हां. नाही, अष्टसिद्धी हा विषयच नाही आहे ना. विषय जो आहे तो ब्रह्मविद्येचा प्राप्ती आहे, ब्रह्मतत्व.
नाही, पण त्या अडथळा आणतात ना साधनेमध्ये.
मग तुम्हाला त्याला तुम्ही अनन्य आणि अन्य ह्याच्यामध्ये हाच फरक आहे. तुम्ही जेव्हा अनन्य भावाने जेव्हा साधना करता त्यावेळेस अष्टसिद्धीचा संबंध तुमचा आला कुठे?
हं, हं,
तुम्ही अष्टसिद्धी प्राप्त करून सुद्धा त्याच्यापासून जर अलग राहिले असेल, म्हणजे काही माणसं काय करतात, साधना जी अष्टसिद्धी प्राप्ती करता करतात, बरोबर आहे, आणि त्याच्यानंतर मग ते ब्रह्मतत्वाचा शोध घ्यायला जातात, तर त्यावेळेस त्यांनी ज्या अष्टसिद्धीचा अट्टहास जो धरला होता ना, तर त्याचा परिणाम होऊ शकतो ना.
हं, हं, हं. हो. हं,
पण जो मनुष्य अनन्य भावाने ब्रह्मतत्वाची उपासना करतो आणि जो बाकी सगळ्या गोष्टीचा त्याग करतो, कारण अनन्य म्हणजे अन्याचा त्याग आहे, अन्याचा त्याग आहे म्हणजे तुम्ही जेव्हा सिद्धीचाही स्वीकार केला आणि सिद्धीचाही प्रभाव तुमच्यावर ठेवला आणि मग ब्रह्मतत्वाची प्राप्ती केली, तर दोन परस्पर विरुद्ध गोष्टी आहेत, समजलं ना.
हं, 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 हं.
म्हणून संतांनी सुद्धा
म्हणजे संतांनी केलं तसं करायला पाहिजे. संतांनी केलं तसं करायला पाहिजे.
अगदी अगदी
हां.
अगदी बरोबर. म्हणजे संतांना सिद्धी नव्हत्या शब्द भाग नाही, पण त्यांनी सिद्धीला यत्किंचितही महत्व दिलं नाही.
<chuckles>
ते म्हणाले की ह्या सिद्धी ज्या आहेत ना विषा समान आहेत, महत्व दिलं नाही.
हो. पण त्याने महत्व दिलं नाही.
हा, असं आलं लक्षात आलं का? हा.
हो ना. <laughs> विषासमान आहेत. हो ना. नमस्कार काका, नमस्कार.
हो, आशीर्वाद आहे, खूप छान. हा. प्रवीण, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth काका.
अरे काय खूप दिवसांनी तुम्ही दिसताय.
<chuckles>
<laughs> कसे आहात तुम्ही? हा?
मी एकदम मजेत काका. मी होतो करत होतो, पण जरा कळण्यात जरा डिफिकल्टी होत होतं.
मजेत आहे.
पण पण आजचा जरा मला I was able to clearly understand.
बर बर.
हा बेसिकली विषय इथे स्वामी आपल्याला जीवतत्वापासून शिवतत्वापर्यंत जाण्याचा मार्ग सांगतायत, बरोबर?
हा, अगदी अगदी तोच आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने जर आपण म्हणाल ना, तर ही साधना जी आहे ती जीवतत्वापासून शिवतत्वाकडे जाण्याचीच आहे.
करेक्ट. आणि जो अडथळाचा तो जो कॉन्सेप्ट होता तो that is, आपण ह्या मार्गामध्ये जर आपली इच्छा आकांक्षा स्वामीपेक्षा बाकी काही असेल तेव्हा अडथळा येण्याचं देश काल वगैरे कॉजेशनचा प्रॉब्लेम असेल.
हा,
करेक्ट.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, बरोबर आकलन केलं.
पण आपला जर फोकस फक्त स्वामींचीच प्राप्ती आहे तर
हा, असं आहे तर मग काही प्रश्न आहे. मग स्वामी स्वतः म्हणजे ते स्वामी म्हणतात की त्याचं सगळं मी सांभाळतो. जो अनन्य शरण भावाने मला शरण आलेला आहे आणि त्या शरण भावात तो माझी सेवा करू इच्छितो आणि माझी साधना करू इच्छितो, तर मी त्याला अखंड प्राप्त आहे आणि त्याचं मग रक्षण करणं हे माझं काम आहे.
Okay, okay. हं.
वेद सुद्धा तेच म्हणतात की जे वेदाचं रक्षण करतात त्यांचं रक्षण वेद करतात.
हं. हं.
आणि धर्मही तेच सांगतो की जो धर्माचं रक्षण करतो धर्म त्यांचं रक्षण करतो.
Okay, okay. हं.
अनन्य भाव हा त्यातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे.
आणि हे करण्यासाठी आपल्याला म्हणजे जिवंत असतानाच we can experience this thing and all that. असं नाही की कंटिन्युटी असायला पाहिजे.
नाही नाही नाही, तो विचार नाही आपल्याला आजचा विद्यमानतेचा विचार आहे. मुख्य म्हणजे काय, काय विद्यमान आहे त्या स्थितीमध्ये तुम्हाला काय करायचं हे समजणं आवश्यक आहे.
हं.
उद्या मी करेन तर उद्या कधी उगवत नसतो.
<laughs> करेक्ट. हां.
म्हणून त्यामुळे उद्या माझ्या मृत्यूच्या नंतर काय होईल हा जो विचार आहे ना हा इरिलेव्हंट आहे.
हां, हां.
There is no relevance. काय उद्या हा कधीच उगवत नसतो आणि परमेश्वर सुद्धा उद्या कधीच नसतो.
हं, हं. हं.
परमेश्वर हे आजच असतो, आत्ताच असतो, ह्या क्षणीच असतो. त्यामुळे परमेश्वराचं लक्षणच हे विद्यमानता आहे.
हं. तर मग मग आपलं ते चुकीचा कॉन्सेप्ट असतो ना, की मी असं रिटायर झाल्यानंतर याचं अध्ययन वगैरे.
त्यामुळे नाही नाही, एकदम चूक आहे, एकदम चूक, एकदम.
एकदम चुकीचं आहे. म्हणजे आता
आताच ह्या क्षणीच करा, कारण त्याला विद्यमानता आहे. त्याच्यामुळे विद्यमान हा शब्द महत्वाचा आहे. There is no past tense, there is no future tense.
हं. Okay.
फक्त फक्त म्हणजे प्रेझेंट टेन्स, आणि तेही पण ह्या क्षणी.
हं.
प्रेझेंट टेन्स सुद्धा आज सकाळी विचार करू संध्याकाळी करू, हा सुद्धा नाही चालणार.
हं, हं. <chuckles> Okay, okay.
परमेश्वराचं वैशिष्ट्य काय तर परमेश्वर अखंड विद्यमान आहे.
हं.
त्याला तुम्ही फ्युचर करता त्याला प्रोव्हिजन ठेवू नका. There is no provision for future.
वाह! वाह काका. पण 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 खूप चांगलं होतं. म्हणजे एकदम हा इन्स्ट्रक्ट असं नाही की मी हे करीन, एवढं एवढं ओढीन आणि नंतर मला काहीतरी दर्शन मिळेल.
हा हा हा, नाही नाही नाही, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
ओके. हं, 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 हं.
म्हणून स्वामी तत्व असं आहे की त्याला फक्त विद्यमानता आहे.
ओके.
त्याला आम्ही नंतर करू, सवडीनं करू, काय अगदी ते तुकाराम महाराज ते वैकुंठात जाताना विमानात बसत होते, त्यावेळेस ते आपल्या ह्याला बायको म्हणाले की तू चल.
हं. हां. मग चला.
तर ते म्हणाले नाही, एवढं म्हशीला पाणी पाजून येते, कारण ती म्हैस जी आहे ती तहानलेली राहील, तेवढे पाणी ती म्हैस जेव्हा पाणी पित होती ती हळूहळू पित होती, तिला काय घाई आहे ना काय.
हां. <chuckles> हं, हं, हं.
तर ती जेव्हा पाणी पित होती तोपर्यंत विमान उडालं, गेले ते. म्हणजे हा जो प्रसंग मुद्दाम एवढा करता सांगतो की मनुष्य जो आहे ना तो एवढं केल्यानंतर मी पुढे करते असं जे म्हणतो ना, तर तसं अध्यात्मशास्त्रामध्ये त्याला प्रोव्हिजन नाही आहे.
हं. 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 ये करेक्ट, करेक्ट. एकदम एकदम सटल थॉट आहे काका.
हा, <laughs> Shri Swami Samarth. खूप आशीर्वाद आहे, संपर्कात राहा. हा, छान छान छान, आनंद.
हो, हो.
बोला.
हॅलो.
हॅलो, हा बोला.
हा नमस्कार.
नमस्कार, बोला बोला.
हे अनन्य भक्त जे म्हणतो की परमेश्वर किंवा स्वामींशिवाय दुसरी कोणाचीच भक्ती करत नाही आणि मग नित्य सेवाच्या आपल्या याच्यामध्ये की पंचायतन पूजा पण कशी दिली आहे आणि बाकीच्या देवतांविषयी काय भाव ठेवा?
हा हा नाही, आता इथे काय होतं, पंचायतन जो आहे ना तो इंद्रियाच्या आसक्तीपासून मुक्त होण्याकरता आहे. आम्हाला म्हणजे आम्ही अनन्य भावात जायचं जर असेल काय, तर अन्याचा त्याग करणं म्हणजेच पंचायतनाची पूजा करणे. पंचायतन हे पंचज्ञानेंद्रिय पंचकर्मेंद्रियांना आपण त्या सगळ्या आसक्तीपासून मुक्त करण्याकरता ही पूजा करतो आपण काय. पण ही करत असताना तत्क्षणी ही परमेश्वराचीच पूजा होते, कारण तिथे जर धारणा ठेवली की बा गणपतीमध्ये सुद्धा तेच ब्रह्मतत्व आहे, देवीमध्ये सुद्धा तेच ब्रह्मतत्व आहे, असं ज्यावेळेस भाव ठेवतो तेव्हा अनन्य भाव त्या ठिकाणी येतोच. म्हणजे आधी अन्य भावाचा त्याग करायचा आणि मग अनन्य भाव आणायचा असंही नाही आहे, समजलं ना. तर अन्य आणि अनन्य याच्यामध्ये अनन्याचं हे आपल्याला निषेध आहे त्या ठिकाणी, की अनन्य गोष्टीमधले असलेली जी आसक्ती आहे त्याचा निषेध आहे. आणि ते करत असतानाच हे तुमचं ज्ञानाचं अधिष्ठान तिथे असतंच. जसं व्यतिरेक आणि अन्वय जेव्हा म्हणतो आपण, तर आधी व्यतिरेक करावा आणि मग अन्वय करावा असं जरी म्हणत असलं तरी वस्तुतः अन्वय अखंड पाहिजे आणि व्यतिरेक जो आहे ना तो बाह्य परिस्थितीपासून अलिप्त होण्याकरता पाहिजे. ज्या क्षणी तो अलिप्त वाहण्याची प्रक्रिया सुरू झाली त्याच क्षणी तो ज्ञानस्वरूप असतो. म्हणून आत्ताच्या सगळ्या विवेचनामध्ये त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस तुमच्याकडे ज्ञानाची प्राप्ती होते तेव्हा अज्ञानाची निवृत्ती होते असं वारंवार सांगितलेलं आहे. तर त्याचा अर्थ हाच आहे की अज्ञानाची निवृत्ती झाल्यानंतर ज्ञान प्राप्त होईल असं नव्हे, अंधकाराची निवृत्ती झाल्यानंतर हळूहळू उजेड मिळेल असं नव्हे, तर अंधकार ज्यावेळेस दिव्याने किंवा प्रकाश किरणाने दूर होतो त्याच वेळेस हा प्रकाश आपल्याला प्राप्त होत असतो. कळालं ना?
हो.
चला, छान.
आणि हवन करताना तेच की वेगवेगळ्या देवी देवता म्हणजे परमेश्वरालाच हवन करतात.
तिथे एक शब्द सारखा आहे हवनमध्ये, इदम न मम हा जो शब्द आहे ना, तर इदम न मम म्हणजे ह्या सगळ्यामध्ये, या प्रकृतीच्या प्रक्रियेमध्ये मी कुठेच नाही आहे. मग कुठे आहे तू? हे माझं नाही, हे माझं नाही, मग तुझं काय आहे? तर मी जे आहे ते ब्रह्मतत्वाशी एकरूप आहे, हे अध्यारोप.
अखंड रामायणाचा अनुभव घेतला
घेतला का? वा वा, किती छान, वा.
आणि तुमचा आशीर्वाद जो असतो ना तो खूप पॉवरफुल असतो.
<laughs>
जातानाच प्रार्थना केली स्वामींना, म्हणलं तुमचंच दर्शन घ्यायचंय, तुमचीच लीलेचं गायन करायचंय आणि चरित्र आहे तिथे आणि तुम्हीच बसणारे, तुम्हीच गाणारे, तुमची शक्ती.
हो,
तर असा अनुभव आला की घरी 3 तास सुद्धा बसलं तर पाठीला कळ लागते.
त्रास. हो हो हो, अगदी अगदी.
आणि तिथे 12 ते 14 तास म्हणजे तापडिया साहेब खाली बसले मांडी घालून
हे फार मोठा, हां, तरी पण काही त्रास नाही काहीच. कळतच.
नाही, आणि फार सहजतेने ते झालं आणि खूप आनंद झाला.
हो. हा, म्हणजे हा अनुभवच ब्रह्मतत्वाचा अनुभव आहे. समजलं नाही? खरोखर छान, अगदी उत्तम आहे. खूप आनंद.
म्हणजे रामायणात रस रस घेतला काल असं. आणि प्रत्येक जीव मात्र म्हणजे नाही का तिथे जे जो जो माणूस होता, जी व्यक्ती म्हणजे काम मावशीपासून, तर असं जाणवत होतं की ह्याच्यातून कशी शक्ती काम करतीये.
ते खूप. हा हा. हो हो. खरं आहे, खरं आहे. अगदी ही गोष्ट वस्तुस्थिती आहे. ही तुम्ही सांगताना ही वस्तुस्थिती आहे ती, की प्रत्येक ज्यावेळेस अणुरेणू ह्या चैतन्याने भरलेला असतो तेव्हा तो ऊर्जा प्रदान करत असतो.
हो हो.
त्यावेळेस वातावरण तसं होतं.
हा काय वातावरण ते अगदी बरोबर आहे.
वातावरण तसं होतं.
वातावरण तसं असण्याचं कारणच आहे की तुमच्या मुखातून जेव्हा रामाचं नाम निघतं ना, तेव्हा ते आदान प्रदान होत असतं की तुम्ही त्यांना चैतन्य देता आणि त्यांच्यातून निर्माण होणारं चैतन्य तुम्हाला मिळत असतं. म्हणून ते आदान प्रदान होऊन सगळंच एकंदरीत चैतन्याचं वातावरण तयार होतं. मग कशाचा थकवा आणि कशाचा आजारपण काही राहत नाही.
आणि
असं.
रात्री 1:30 पर्यंत, म्हणजे सकाळी 8 वाजता आम्ही गेलो. फक्त 2 वेळेस जेवायला उठायचं आणि वॉशरूमला जाण्यासाठी जितकं उठलो तेवढंच.
बाप रे बाप. बरोबर. बस बस.
तर
नाही खरंच.
रात्री 1:30ला संपलं.
बापरे.
कंटिन्युएशन मध्ये म्हणजे तापडिया साहेब तर इतके कॉम्पिटिशन मध्ये होतं त्यांचं.
<laughs> वा वा वा. खूप छान, अगदी खूप छान. <laughs>
म्हणजे ते आश्चर्य आहेच आहे, वेगळंच आश्चर्य.
आहेच आहे. आणि ते चैतन्य मला तुमच्या नातवंडात दिसतं बरं का. तिची तिची नात आहे ना, ती इतकी विलक्षण आहे अगदी, की अशी चपळ आहे ती अगदी.
अच्छा.
म्हणून मी रघुवीरला म्हटलं, बघ तुझं वजन कमी करायला हेच जास्त रिस्पॉन्सिबल राहतील.
हो हो.
<laughs>
<laughs> कारण ते चैतन्य एवढं चैतन्य आहे माहितीये का, की काय विचारायला नको अगदी असं आहे.
हो. अरे वा.
हो, मला खूप तसं जाणवलं अगदी अगदी खरोखर.
आणि मागच्या एक Upanishad च्या ह्याच्यात तुम्ही सांगितलं छंदाचं आच्छादन कसं होतं म्हणून, त्यात खूप छंद असतात ना रामायणात.
हा. हो हो हो. हो आहे ना.
तर ते प्रत्येक छंद गाताना ती गोष्ट मला आठवत होती, प्रवचन आठवत होतं आणि आनंद घेऊन आम्ही पूर्ण असा छंद वाचायचो मग.
बरोबर. हो. नाही, छंद बरोबर आहे. तो छंद म्हणजेच वेद आहे. छंदांशी यस्य पर्णानी असं जे म्हटलंय ना, तर छंद रूपामधले जे पर्ण आहेत तेच वेद आहेत.
हो हो हो.
काय, त्यामुळे छंदामध्ये एक हे आहे, म्हणजे रिदम आहे एक, म्हणजे संतुलनही आहे आणि त्यामध्ये रिदम आहे.
हो.
तुम्ही आता जेव्हा चौपाई वाचता की नाही, तर त्याच्यामध्ये एक रिदम येतो आणि त्या रिदममधून एनर्जी मिळते.
हा हा.
आणि ती जी एनर्जी आहे ना, ती इतकी टिकणारी असते आणि इतकं तुम्हाला चैतन्य देणारी असते की असं वाटतं आपल्याला की पुन्हा पुन्हा असे प्रसंग येऊन पुन्हा पुन्हा आपण म्हणावं
हो.
जरूर.
असं, अशी प्रेरणा तुम्हाला अंतरंगातून मिळते.
तर प्रत्येक चौपाईमध्ये स्वामींचं प्रवचन दिसतं.
हा. हा. <laughs> अगदी आहेच.
पूर्ण म्हणजे स्वामींचे पूर्ण प्रबोधनच आहे.
खरं आहे, खरं आहे, अगदी खरं आहे. शेवटी ज्ञान सगळीकडे सारखंच असतं, ज्ञानामध्ये फरक नाही.
हो.
खूप आनंद वाटला तुमचा अनुभव ऐकून, खूप छान, खूप आशीर्वाद आहे. Shri Swami Samarth. हा बोला कुलकर्णी, बोला बोला कुलकर्णी.
काका. काका, हे पुरुषसूक्तामध्ये जे ते तिसऱ्या किंवा चौथ्या श्लोकात लिहिलं आहे की परमेश्वराचा एक चरण इकडे असतो आणि तीन चरणामध्ये तो आपल्या शाश्वत याच्यात असतो. त्याच्या म्हणजे असे चार चरणांचं काय ते थोडस.
हो. नाही नाही, ते म्हणजे त्याचा संबंध जो आहे ना तो त्रिपदी तीन पावलात ते सगळ्या ब्रह्मांडाला ते कव्हर करतात. असा तो म्हणजे वामन, हा वामन अवतार जो आहे ना, तो वामन अवतारामधली ती कथा आहे ती पूर्ण, की ते पहिला चरण जो आहे तो त्या ह्याच्यावर ठेवतात, त्या भूमीवर ठेवतात.
वामन अवतार. भूलोक.
दुसरा चरण जो आहे त्याच्या माथ्यावर ठेवतात, कारण ते भूमीवरच त्यांचं एक पाऊल पडलं तर सगळी भूमी, दुसरा माथ्यावर ठेवतात आणि तिसरं ते म्हणतात तिसरं पदार्थ मी हे कुठे ठेवू, काय ठेवू, म्हणजे त्या तीन ह्याच्यामध्ये ते त्रैलोक्याला कव्हर करतात आणि त्या बळीराजाला खाली पाताळात पाठवतात आणि मग म्हणतात की माझ्या म्हणजे माझ्याशिवाय दुसरं काहीच नाही आहे. म्हणजे सांगताना त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की मी सर्वत्र आहे आणि कोणी असा भ्रम ठेवू नये की मी काहीतरी तुम्हाला माझ्यापासून काही वेगळं दान देतो. म्हणजे इथे जो भ्रम असतो ना की माझ्याकडे काहीतरी परमेश्वराच्या शक्तीपेक्षा अजून वेगळी शक्ती आहे, तर असा जो भाव असतो तर तो मी दानशूर आहे. आता म्हणजे बाकी बळीराजाचं सगळं चरित्र चांगलं आहे, पण त्याच्या मनामध्ये सूक्ष्म अशी एक अहंकाराची भावना होती की मी इतका दानशूर आहे की त्यांनी जे मागितले ते मी देईन. काय पण तो भूमीच देऊ शकला नाही तर बाकीचं काय, भूमीच अपुरी पडली.
त्याच्यात म्हणजे ते त्या पुरुष सूक्ताचे ते श्लोक त्या याला रेफर.
आहेत आहेत, त्याच अर्थाने आहेत, त्याच अर्थाने. चला ठीक आहे, आता पुढच्या रविवारी भेटू आपण, कारण माझी Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth दादा.
हा, कशा आहे तुम्ही?
नमस्कार दादा.
हा बोला सामंत बोला.
हा ठीक आहे, चालू आहे उपासना आणि सगळं चालू आहे व्यवस्थित.
ठीक आहे ना सगळं चालू आहे का? हा, आता वैयक्तिकच चालू आहे का?
हो हो.
कारण काळे साहेब येत होते तोपर्यंत
नाही, काळे साहेब येत नाहीत, त्या ज्योत्स्नाताईंच्या घरी असते गुरुवारी.
हा मग सामूहिक. अच्छा ठीक आहे, ठीक आहे.
बाकी वैयक्तिक.
भोसलेकडे का?
हो हो.
बरोबर, भोसलेंकडे चालू आहे.
आणि वैयक्तिक चालू आहे काका.
अच्छा अच्छा, चालू ठेवा. आणि कुठेतरी हो नाही, आठवड्यातून एकदा तरी भेटा आपण सगळे.
तुमचे आशीर्वाद होते अखंडित होऊ देत.
हा, आठवड्यातून एकदा.
हो हो, नक्की नक्की.
हा चालेल चालेल.
चला,
खूप आशीर्वाद आहे माझा. हा, स्वामी कृपा, Swami Samarth.
Shri Swami Samarth.
ठीक आहे, भेटूया पुढच्या रविवारी भेटू. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त Shri Swami Samarth महाराज की जय. करा बंद करा.